श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत धनुराशीच्या जातकांना अर्थात तुम्हाला संपूर्ण मार्च हा महिना कसा राहणार आहे. आपण माहिती घेतोय राशीपत्रिकेनुसार, तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार यामध्ये थोडीशी तफावत बदल राहू शकतो उपासनेमध्ये किंवा माहितीमध्ये, पण राशी कुंडलीनुसार तुम्हाला या महिन्यामध्ये कुठलंही काम करताय तर ते कामाची सुरुवात कशी करावी, नवीन काहीतरी आर्थिक नियोजन लागेल का, बिझनेस कसा वाढवायचा आहे, या सगळ्या गोष्टींचं सुनियोजन करता येणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, उपासनेच्या माध्यमातून. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. सुरुवातीलाच आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते, आजचा व्हिडिओ अतिशय खास आहे तुमच्यासाठी, संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तुमची रास धनु आहे, अतिशय छंदिष्ट, लाघवी, प्रत्येक कामामध्ये प्रामाणिकपणे ते कार्य करणं आणि समोरच्याला साथ सोबत करणं असा तुमचा स्वभाव आहे. तुमच्या राशीप्रमाणे या महिन्यामध्ये षष्ठ स्थानामध्ये तुमचे लग्न स्वामी गेल्यामुळे थोड्याफार प्रमाणामध्ये हितचिंतकच हितशत्रू म्हणून कार्य करतात आणि त्या माध्यमातून तुम्हाला मानसिक त्रास होतो. या काही गोष्टी तर तुम्हाला जावं लागतं. तर दत्त महाराजांच्या सानिध्यात राहा, उपासनेत राहा, नक्कीच तुम्ही बाहेर पडू शकाल. हितशत्रू स्पर्धक निर्माण होणार आहेत, त्यातनं सुद्धा तुम्हाला सुनियोजन जर असेल किंवा तुम्ही उपासनेत असाल तर नक्कीच तुम्ही बाहेर पडू शकाल. हितशत्रू निर्माण झाले तरी सुद्धा तुम्हाला त्यांचा त्रास होणार नाही. राशी कुंडलीतील धनस्थानाकडे जाऊयात. कुटुंब, वाणी, नेत्र, पैसा या सगळ्या गोष्टी आपण धनस्थानावरनं पाहतो. त्याचबरोबर व्यवहारामध्ये गुंतवणूक केलेली आहे, ती गुंतवणूक करण्याची संधी सुद्धा आपण या स्थानावरनं पाहतो. तर शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकी करायच्या आहेत किंवा एखाद्या ठिकाणी पॉलिसी, एल आय सी या संदर्भातील काही कार्य करून ठेवायचे आहेत मुलांच्या हितासाठी, तर या सगळ्यासाठी हा संपूर्ण महिना उत्तम आहे. प्रयत्न करा, तुमच्याकडनं उत्तमरित्या त्या गोष्टी घडू शकतात. त्याचं कारण म्हणजे तुमचे धनेश शनिदेव आहेत जे तृतीयातनं गोचर करतायत, त्यामुळे धनसंचय करून करण्याकडे तुमचा कल ते वाढवतील आणि त्यासाठी अधिक परिश्रम घडवतील आणि त्या परिश्रमाचं चीज होणार आहे. तुमच्याकडनं त्या गुंतवणुकी अतिशय उत्तमरित्या होणार आहेत. त्याचबरोबर कुटुंबाचं सौख्य उत्तम मिळेल, भावंडांचं सौख्य सुद्धा उत्तम मिळेल, कारण कुटुंबस्थानाचे अधिपती शनिदेव जे तृतीय स्थानातनं गोचर करतायत, त्यामुळे तुम्हाला तुमच्या भावंडांचे सुख मिळेल, त्यांची साथ सोबत मिळेल. एखादा धार्मिक कार्यक्रम, मांगलिक कार्यक्रम घडून येतोय, त्यामध्ये तुम्ही सगळेजण एकत्रित सामील होणार आहात. अशा पद्धतीने शुभ स्थिती आहे. याचबरोबर परिश्रम मोठ्या स्वरूपात घडतील मात्र, कारण परिश्रम स्थानाचे अधिपती सुद्धा शनिदेव आहेत आणि ते ज्यावेळेस त्यांच्या स्वतःच्या स्थानातनं गोचर करतात त्यावेळेस मात्र अधिक परिश्रमातनं मोठे यश संपादन करून देतात, कीर्ती प्रसिद्धी निर्माण करून देत असतात. त्यामुळे या सगळ्या संधीचा लाभ घ्यायचा असेल तर अधिक परिश्रम तुम्हाला करणं आवश्यक ठरणार आहे.
राशी कुंडलीतील चतुर्थ स्थानाकडे जाऊया. चतुर्थ स्थानामध्ये राहुदेव हे मीन राशीतनं गोचर करतायत, शुक्रदेव त्याच ठिकाणी आहे, बुधदेव त्याच ठिकाणी आहे. त्यामुळे तुम्हाला वास्तूचं आणि वाहनाचं स्वप्न पूर्ण करून घ्यायचंय. स्वप्नपूर्तीकडे तुम्हाला जायचंय, तो प्रवास सुरू करताय, पण अनंत अडचणी येतात, तुम्ही कन्फ्युज झालाय, कुठली वास्तू खरेदी करावी, कधी घ्यावी, आता घेऊ की नको, पुढे अजून दोन बघू का, अशा अनंत प्रश्नामध्ये तुम्हाला व्यस्त करून देण्याचं काम राहुदेवांचं आहे आणि ते निश्चित करतायत. मग त्यांच्यावरती प्रभाव त्यांचा कमी व्हावा, आपल्याला योग्य आणि चांगली संकल्पित वास्तू आपल्यापर्यंत पोहोचावी यासाठी विशिष्ट उपासना व्हिडिओच्या शेवटी देणार आहे, ती तुम्हाला करायची आहे. या महिन्यात त्याची गरज तुम्हाला पडणार आहे. त्याचबरोबर वास्तू सौख्य मध्यम स्वरूपात मिळेल, वाहनाचं सुख मध्यम स्वरूपात मिळेल, काही अंशी वाहन काम काढू शकतं. या माध्यमातून तुम्हाला सांगू इच्छिते, या संपूर्ण महिनाभर हनुमान चालिसाचं पठण करा, म्हणजे तुमचं वास्तू किंवा वाहनाचं स्वप्न पूर्ण होईल, अडचणी कमी होतील. याबरोबरच मातृसौख्य तुम्हाला उत्तमरित्या मिळेल. पंचम स्थानाकडे जाऊया. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवणारा पाचवं घर, या ठिकाणी मंगळ देवतेची रास, मंगळाचं गोचर मिथुनातनं होतंय. ज्यांचं कॉमर्स किंवा सायन्स आणि शिक्षण सुरू आहे त्यांच्यासाठी अतिशय योग शुभ आहेत. तुम्ही मेडिकल क्षेत्रातलं शिक्षण घेताय, तुमच्यासाठी उत्तम आहे. जे खेळाडू आहेत त्यांच्यासाठी तर अतिशय उत्तम स्थिती आता सध्या सुरू आहे. तुमच्या खेळामध्ये नावलौकिक प्राप्त करून देणारी स्थिती या महिन्यात दर्शवत आहे. याचबरोबर कलाक्षेत्रामधलं शिक्षण सुरू आहे किंवा तुम्ही कलाक्षेत्रातलं शिक्षण ज्ञानदानाच्या स्वरूपामध्ये इतरांना देताय तर तुमच्या सगळ्यांसाठी सुद्धा हा महिना अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. आर्थिक लाभासाठी सुद्धा उत्तम ठरणार आहे. राशी कुंडलीतील षष्ठ स्थानाकडे जाऊयात. रोग आणि हितशत्रूंचं हे सहावं घर आहे. या ठिकाणी गुरुदेव आहेत. या ठिकाणी शुक्रदेवतेची रास आहे. शुक्राचं गोचर चतुर्थातनं होतंय, त्यामुळे तुम्हाला या महिन्यामध्ये हितशत्रू हे घरातनच निर्माण होऊ शकतात. कुटुंबातील सदस्यांसोबत मतवैचारिकता निर्माण होऊ शकते, मतभेद होऊ शकतात. पण हे कुफळ फार मोठ्या प्रमाणात नक्कीच नाही, पण अल्प प्रमाणात तुम्हाला या तक्रारी जाणवल्या, त्रास जाणवला तर निश्चित तुम्हाला सांगितलेले हनुमान चालिसाचं पठण सुरू करा. त्याचबरोबर रोगासंदर्भात विचार केला तर या महिन्यामध्ये पोट दुखणं किंवा त्वचेचे विकार उद्भवणं, ॲलर्जी होणं या काही तक्रारी तुम्हाला होऊ शकतात. ॲलर्जेटिक प्रॉब्लेम्स होऊ शकतात, कारण शुक्रदेव राहुयुक्त आहेत. जरी ते उंचीचे असले तरी सुद्धा राहुयुक्त असल्यामुळे तुम्हाला त्वचा विकार उद्भवू शकतात, तर काळजी घ्यायची आहे. काही अडचणी जाणवल्यास तुम्हाला थोडीशी उपासनेची जोड आपण जी व्हिडिओच्या शेवटी देणार आहोत ती करायची आहे. मग स्थानाकडे जाऊयात. सातव्या घरावरून आपण जोडीदाराचं सौख्य पाहतो. या महिन्यामध्ये जोडीदाराची साथ सोबत मिळेल. त्यांच्या समवेत तुम्हाला एखाद्या चांगल्या पर्यटन स्थळी किंवा आध्यात्मिक यात्रेच्या निमित्ताने फिरण्याचे योग येतील, प्रवासाचे योग येतील आणि त्यातनं तुम्ही आनंद एकमेकांना देऊ शकणार आहात. याचबरोबर एखादा महत्त्वपूर्ण डिसिजन तुम्हाला घ्यायचा आहे ज्याच्यामध्ये तुमच्या सौभाग्यवतींची किंवा तुमच्या पतींची तुम्हाला साथ सोबत हवी होती, ती सुद्धा प्राप्त होऊ शकते. महत्त्वपूर्ण कार्यामध्ये त्यांची साथ सोबत मिळाल्यामुळे तुम्हाला आनंद प्राप्त होऊ शकतो आणि कामाचा शीण कमी होऊ शकतो. तर हे शुभफळ तुम्हाला प्राप्त व्हावं यासाठी एक विशिष्ट पूर्ण व्हिडिओच्या शेवटी मी उपासना सांगणार आहे, ती तुम्हाला करायची आहे.
सहावा गुरु ज्यावेळेस सुरू असतो त्यावेळेस थोडंसं मतवैचारिकताही होतेच आपल्या लाईफ पार्टनर सोबत. मग या उपासनेने काय होईल की तुमच्या दोघांचं मत जुळून येण्यासाठी नक्कीच मदत होऊ शकेल. राशी कुंडलीतील भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्योदय होईल का, नवीन नोकरीची संधी प्राप्त होईल का, यासाठी आपण भाग्यस्थान पाहतो. मध्ये रवी देवतेची रास, रवीचं गोचर शनियुक्त होत आहे, त्यामुळे सरकारी गव्हर्नमेंट खात्यामध्ये नोकरीसाठी प्रयत्न करताय तर तुमच्यासाठी शुभयोग आहेत. तुमचा वकिली व्यवसाय तुम्ही स्टार्ट करताय, तुम्ही त्या कार्याला सुरुवात करताय, त्या सगळ्यासाठी शुभ कालावधी हा महिना म्हणता येईल. याचबरोबर नवीन नोकरीच्या संधीत असणाऱ्या वर्गाला सुद्धा नोकरी प्राप्त होऊ शकते.
आणि
नक्कीच प्रयत्न करावेत, या महिन्यात प्रयत्नांना यश येऊ शकतं. व्यवसायाच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी असणारी कन्या रास, बुधाची रास आणि बुधाचं गोचर चतुर्थात्न होत आहे, त्यामुळे तुमचा बिझनेस वाहन वास्तू क्षेत्रातला असेल, वाहनासंदर्भातील व्यावसायिक तुम्ही असाल किंवा वास्तू खरेदी विक्री संदर्भातील व्यावसायिक वर्ग जर तुम्ही असाल, तुम्हाला नक्कीच लाभप्राप्तीचे योग आहेत. नवीन कार्य तुमच्याकडनं होणार आहे. व्यवसाय डेव्हलप करण्याकडे तुमचा कल या महिन्यात राहणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला नवनवीन कल्पना आणि त्या माध्यमातून त्या कल्पनेची पूर्तता करून देणं असे शुभ संकेत संपूर्ण महिना दर्शवत आहेत. नक्की प्रयत्नात राहा, यश येऊ शकतं. राशी कुंडलीतील लाभाकडे जाऊयात. लाभयोग कसा आहे? या संपूर्ण महिनाभर लाभाची संधी उत्तम आहे. जे कार्य तुम्ही हाती घ्याल, संपन्नतेकडे तुम्ही घेऊन जाल आणि त्यातनं लाभ प्राप्त कराल असे शुभ संकेत आहेत. या महिन्यात नवीन काहीतरी सुरू होणार आहे. कार्याची सुरुवात अठ्ठावीस मार्च पर्यंत होऊ शकते आणि त्या कार्यातनं यशही होऊ शकतं. असे अचानक लाभाचे योग सुद्धा या महिन्यात प्रकर्षाने दिसून येत आहेत. नक्की त्या लाभाची संधी तुमच्यापर्यंत आली तर त्याचं सोनं नक्की तुम्हाला करायचं आहे. खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यात थोड्याशा तब्येतीसाठी तुमचा खर्च होऊ शकतो. पाय पावलं दुखणं, पोटऱ्या दुखणं, पायाला गोळे येणं असे काहीसे आजारपणाच्या तक्रारी तुम्हाला या महिन्यात सतावू शकतात. त्यासाठी तुम्हाला पैसा खर्च करावा लागू शकतो. आता आपण उपासनेकडे वळूयात. उपासनेची जोड दिली तर नक्कीच हा महिना तुम्हाला उत्कृष्ट ठरेल. मग उपासना कोणती कराल? सगळ्यात पहिली उपासना म्हणजे दत्त उपासना. या महिनाभरामध्ये तुम्हाला गुरुदेवतेचं बळ नाहीये, त्यामुळे दत्त महाराजांची जास्तीत जास्त सेवा करा, उपासना करा, व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा. बुधदेवांची कृपा प्राप्त होईल, रिलेशन चांगलं होईल, आर्थिक लाभ प्राप्त होतील आणि तुम्हाला जे काही कार्य तुम्ही संपन्नतेकडे घेऊन जाऊ इच्छिता ते पण पूर्ण होईल. याचबरोबर ज्यांना विवाह करायचा त्यांचं विवाहाचं कार्य संपन्नतेकडे जाण्यासाठी सुद्धा व्यंकटेश स्तोत्र पठण करणं नक्कीच तुम्हाला लाभदायक ठरणार आहे. याचबरोबर ज्यांना विवाह करायचा आहे तर अशा विवाह इच्छुक वधूवरांसाठी सहावा गुरु सुरू आहे. तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घ्या, त्या माध्यमातून तुम्हाला गुरुदेवतेचं बळ आहे का, विवाहाचं कार्य संपन्नतेकडे जाण्यासाठी काय अडचणी आहेत, त्यासाठी काय मार्ग काढायचे आहेत, या सगळ्या गोष्टींची माहिती मिळू शकते आणि त्यासाठी तुम्हाला तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घेणं तितकंच गरजेचं आहे. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येतात, त्या माध्यमातून तुम्हाला मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतेय, नक्की मला संपर्क करा. त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक दिलेला आहे, त्यावरती जाऊन व्हॉट्सअपला जाऊन तुम्ही तुमची माहिती शेअर करायची आहे. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.